आम्ही बुटं आणायला गेलेली. आम्ही आता सकाळी उठलो, मला आठवण झाली, काल फिरायला गेलेले, गाडीमध्ये बुटं ठेवली मी, पण मला लक्षात नव्हतं. आणि बुटं माझी ती 9,000ची बुटं आहेत. आणि मागच्या वेळेस मी घेतलेली मुलीने आणि जावयाने गिफ्ट 7,000ची मागच्या पिकनिकला, तर ते एक बूट माझं हरवलं.
एकाच बूट घालून चालत होते.
आणि ते पण हॉस्पिटलला ॲडमिट होते, हॉस्पिटलला बुटं राहिली, चप्पल होती आतली तीच घालून डायरेक्ट गाडीत बसले. आणि एक महिन्याने गावी जायचा संबंध आला तेव्हा त्याच्यामुळे मी म्हटलं माझी बुटं कुठे आहेत? बुटं मी घेतली, हॉस्पिटलला ठेवलेली. मग हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही, ती बुटं घेतली, गावाला गेलो. आता चप्पल घातलेली होती म्हणून बुटं मी तशीच ठेवली. ते उतरताना चहा नाश्त्याला ते एक बूट पडला. मग आता पुन्हा मुलीने 9,000ची घेतली. म्हटलं आता का माझं खरं नाही, म्हणून माझी बुटं मी आज सकाळी बघितली, म्हटलं बुटं कुठे आहेत आता घालताना, मला 8 वाजता रूम सोडायचा आहे. मग एवढ्यात पिचड आणि मी आम्ही दोघं जण ओला बुकिंग करून बूट आणायला गेलो. ओलाला आम्हाला जाताना 250, येताना 250, 8 किलोमीटर इथून आम्ही गेलेलो आहे. आता आम्ही रिटर्न तीच ओला घेतली आणि रूमवरती चाललेलो आहे. आणि 1:30ची गाडी आहे आमची, कल्याण जंक्शन. उद्या उतरणार आम्ही.
ब्रिज झालंय. ब्रिजला ना वरती त्यांनी हे केलंय ना, बांधले, त्याच्यामुळे.
बोलो, बॅगेर चेन, बॅग सिलाई.
नाश्त्याला चाललेले आहे स्टेशनला. अभी लास्ट, इसके बाद क्या पता कभी कब मिलेंगे,
कब मिलेगा क्या पता, देवी माँ को पता है, माता रानी को पता है.
क्या पता. लास्ट, सबका लास्ट दिन है आज.
और गाड़ी में है ना बाबा,
है.
2 दिन है गाड़ी.
कोई नहीं आता है ना मिलने को गाड़ी में.
आमची गाडी 1 वाजताची आहे, म्हणून आम्हाला स्टेशनच्या बाजूलाच कॅन्टीनमध्ये जेवण सांगितलं.
स्टार्ट.
आम्ही आत्ता 1:45ला गाडी आमची लागली. 2 वाजलेले आहेत आता. आम्ही सुटली, गाडी स्टार्ट झाली. आम्ही कलकत्त्यावरून आता बसलेलो आहे. उद्या कल्याणला 8:30 वाजता उतरणार.
गाडी स्टार्ट झाली आहे, चालते पुढे.
8:30 वाजता उद्या आम्ही कल्याणला उतरणार आहे. 3 टायरपेक्षा पण त्याच्यावरची आहे ही, हा जो आमचा डब्बा आहे तो. आणि मस्त AC VC आहे, आरामात जाणार आहोत. आणि आमचा 14 दिवसाचा प्रवास मस्त सुखकर झालेला आहे. आमची तीर्थयात्रा पण छान झालेली आहे. पहिलं आम्ही अयोध्येला गेलो, अयोध्यावरून काशीला गेलो, काशीवरून गोरखपूरला आलो.
काशी.
गोरखपूरला आमचा अर्धा सामान ठेवला.
नेपाळ राहिलं, नेपाळ राहिलं.
त्यानंतर मग थोडा वस्तू लागणार आम्ही नेपाळला गेलो. नेपाळला बसनी प्रवास होता आमचा 8 दिवस. आणि नेपाळमध्ये पोखरामध्ये गेलो पहिलं. गोरखपूरवरून पोखरामध्ये गेलो. पोखराला 2-3 दिवस राहिलो. त्याच्यानंतर काठमांडूला गेलो, पशुपतीनाथ. तिथून पुढे परत गोरखपूरला आलो.
गोरखनाथला, गोरखपूरला आलं.
गोरक्षनाथांचा आम्ही दर्शन घेतला, कारण गोरक्षनाथांचा जन्म तिथे झालेला आहे गोरक्षनाथांचा गोरखपूरला, आणि म्हणूनच तिथे त्या एरियाला नाव पडलेलं आहे गोरखपूर.
ऋषीमुनींचे प्रकार आहेत ते.
गोरखपूर.
आणि गोरखपूरवरून आम्ही आता कोलकात्याला आलो.
कोलकात्याला आला.
हावडा ब्रिज, गंगासागर आणि दक्षिणेश्वर कालीमाता ते बघितलं. आणि आता आज आम्ही बसलेलो आहे. आमचा प्रवास मस्तपैकी झालेला आहे. पाडी साहेबांना धन्यवाद, आमचे जे बॉस होते त्यांना. सांगा तुम्ही, दे काकींकडे फिरव जरा.
नको.
आता ह्या आणखीन काय बोलतायत त्या
चालूच ठेव.
काय बोलणार?
बघा.
तुमची यात्रा कशी झाली?
आमची यात्रा मस्त सुंदर झाली, प्रवास सुंदर झाला, सुखकर झाला.
मस्त बोल रहे बाबा, बहुत याद है.
सगळी तीर्थयात्रा बघून मन तृप्त झालं. आता आम्ही आमच्या घरी चाललो. बस.
अजून काय?
नको एवढंच.
नाही, बोला ना.
नको एवढंच.
तुला काय बोलायचंय?
नाही झालं बोलून. बंद नको करू. अभी आप बोलो, बोलो आप कैसा लगा अपना टूर्स, कैसा लगा आपको?
मेरे को नहीं आएगा. अच्छा लगा.
अच्छा लगा, मस्त.
हाँ, मस्त.
भगवान मिला क्या?
हाँ, ठीक है. भगवान मिला, सब दर्शन हो गया. हाँ, गोरखपुर गया और ये जानकी जानकी मंदिर देखा. हाँ.
खुशी खुशी.
जनकपूर. जनकपूर राहिलं.
जनकपुर.
जनकपूर में
हाँ, जनकपुर भी गया था ना, जनकपुर भी गया, जनकपुर देखा.
कुठून?
गोरखनाथ देखा.
काठमांडूवरून.
काठमांडूवरून जनकपूरला गेलो.
सॉरी, आम्ही काठमांडूवरून एक एक ठिकाण राहिलं सांगायचं. काठमांडूवरून आम्ही जनकपूरला गेलो. आपल्या जनक राजाची नगरी, सीतामाईचा, सीताचा जन्मभूमी जनकपूर, ते ठिकाण राहिलं सांगायचं. आणि तिथून आम्ही मग गोरखपूरला आलो. तर सीतामाईचं पूर्ण माहेर बघितलं आम्ही. त्यांचं सीता स्वयंवर लग्न लागलं ते जनक राजा आणि दशरथ राजा यांचं बोलणं झालं, परत धनुष्यबाण वगैरे सगळं सगळं सीताचं पूर्ण बघितलं आम्ही तिथे.
सच्ची सो आलती भी देखा.
हा, ते ठिकाण राहिलं माझं सांगायचं, सॉरी. चला, अभी इधर आते. आता इथे बसलेले आहेत. चला, आपला शेवटचं आठवण. भाऊ, आता हसा जरा. भाऊना खूप त्रास झाला. बुआ किधर गई? वो बहुत बोलती थी, बाद में बोलो, इंटरव्यू है तुम्हारा. बोला, शेवटच्या आठवणी सांगा तुमच्या.
ट्रिप चांगली झाली.
आता इथलं सांगा ना.
सांगितलं ना, ट्रिप चांगली झाली, मस्त झाली.
हा.
इथून पुढे विचार करा परत जायचं हा.
चांगली आली ना?
दर्शन मस्त झाले, दर्शन छान झाले.
बोला.
मस्त झालं ना?
निघालोय आता, निघालो.
आप बोला.
ए पिल्ला.
अच्छा लगा ना?
काय?
और अच्छा लगेगा और आगे जाएंगे.
जाएंगे उनके.
क्या है?
चलो, मिला आपले फिर.
हा?
काका, सांगा, कसं झाली तीर्थयात्रा?
मस्त झाली.
यात्रा यात्रा.
सुखाने घरी आलो आपण.
छान, सुखाने सुखाने.
बोला ए.
बोला हो.
देतो, देतो.
छान झालं. अजून काय, परत यायचं आहे ना?
एक मंदिर दाखवायचं राहिलं काली.
देवाची इच्छा.
दुसरं एक मंदिर.
हाँ क्या? हाँ, वो जो बोले थे आप.
हाँ, दूसरा एक.
वेज नॉन वेज वाला ना?
उसको नहीं गए, उसको कुछ.
इधर कोई है और अपना नहीं ना?
मैं तो आगे गई नहीं, मैं इधर बैठी थी.
चलो.
इधर नहीं गई.
बोली लास्ट का याद रहेंगे.
ए, चिंगू, काय?
नहीं, अच्छा क्या.
हा? दे मला दे, काय आणलं ते.
मैं उधर.
मग.
नहीं नहीं, उतरे वो.
गाँव जा रहा है बम्बई.
किधर गई थी आप?
घूमने.
यात्रा कैसी हो गई?
कहाँ कहाँ गया था, बोलो.
यात्रा कैसी हो गई?
हाँ, मस्त था.
है ना?
मस्त था. अयोध्या गया, काशी विश्वनाथ, नेपाल, फिर पशुपति और ये गोरखनाथ, फिर
जनकपुर, सीता मैया का मायका.
फिर सीता वही जनकपुर है.
जनकपुर सब देखा ना?
हाँ, मस्त है.
खुशी लगी?
सब लोग को देखा और देखने को आओ घूमने.
अभी फिर कलकत्ता में घूमा, आज मुंबई जा रहा है.
जा रहे हैं.
गीतांजलि एक्सप्रेस.
हम लोग ठीक ठाक है सब.
सब ठीक ठाक.
तबीयत से.
अच्छा है. मेरा बेटा वो गया रहेगा.
तकलीफ हाँ.
जाएगा.
AC मध्ये झोपलेले आहेत मस्त आरामात. हे बघा, थ्री टायरपेक्षा पण जास्त, त्याच्यापेक्षा पण वरच्या रेंजचे आहे. आणि मस्त चादरी वगैरे पॅकिंग बॅगमध्ये या. एक एक ब्लँकेट, दोन दोन चादरी एक एकाला मस्तपैकी. आता आम्ही आराम करीत आहोत. अभी शाम को उतरेंगे ना 8 बजे?
8 बजे उतरेगा. अभी
अपना अपना घर पर सब.
खाना खाएगा.
Good morning. अभी लास्ट का वीडियो.
अभी
अपना अपना घर जाएंगे सब लोग.
Good morning.
Good morning. इधर तो गुड मॉर्निंग बहुत वजन का आता है. फ्राइड राइस बोले हैं.
कौन सा वाला है?
वो फ्राइड, एक मिनट, इनका फायनल करके आती हूँ. वो जो good morning.
Good morning.
Good morning. शुभ सकाळ माऊली. रामकृष्ण हरी माऊली, शुभ सकाळ. रामकृष्ण हरी. आपली इंडियाच बरी, सगळ्यापेक्षा इंडियाच बरी. Good morning.
Good morning.
चलो, अभी घर पर जाएगा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अपना इंडिया मराठीमध्ये रामकृष्ण हरी. आपली इंडिया. आठ किती?
8:57ला पोहोचणार आहे.
8:50ला आम्ही
8:57ला.
8:50ला आता आम्ही ट्रेनमध्येच आहोत. 7 मिनिटांनी आम्ही पोचणार आहोत कल्याणमध्ये. सगळ्यांची गडबड बॅगांची. बॅगा वगैरे काढल्या आम्ही. झाली, गाडी स्लो झाली. उतरायची वेळ आलेली आहे आमची. पाठीमागे पण गेलेले अर्धी लोक आमची. बहुतेक कल्याणमध्ये पूर्ण गाडी आमची पिकनिकची लोक उतरणार आहेत.
आम्ही घरी पोचलेलो आहे. रात्री 9:30 वाजलेले आहेत.
मला भरपूर त्रास झालाय.
प्रवासाचा. 15 दिवसांनी आज घरी आलेलो आहे आम्ही.